काही वर्षांपूर्वी हिंदीमधील एक नया जमाना सिनेमा आला होता. त्यात एक गाणं होतं, चोरो को सारे नजर आते है चोर. त्याप्रमाणे शिल्लक सेनेचे संजय राऊत यांना मुख्यमंत्री यांच्या नाशिक दौऱ्यातील कपड्याच्या बॅगमध्ये माल आणि खाऊ दिसतो. ते स्वतः मालखाऊ आहेत. खिचडी घोटाळा आणि पत्राचाळ घोटाळ्यात समोर आले आहे. त्यामुळे त्यांचे असे ट्विट हास्यास्पद आहे, असे विधान किरण सोनवणे यांनी केले.
वर्षांपूर्वी हिंदीमध्ये एक सिनेमा आला होता, नया जमाना. त्याच्यामध्ये एक गाणं होतं, चोरों को सारे नजर आते है चोर. शिल्लक सेनेच्या संजय राऊतांची स्थिती तशीच आहे. मुख्यमंत्री नाशिकच्या ठिकाणी स्वतःच्या कपड्याच्या बॅगा पोलीस लोक घेऊन जात असताना त्याच्यामध्ये काय खाऊ आहे, कुठला माल घेऊन चालले असं बोलणाऱ्या संजय राऊतांची स्वतःची संस्कृती माल खाऊ आहे, ज्यांच्यावरती खिचडी घोटाळ्याचे आरोप आहेत, पत्राचाळ घोटाळ्याचे आरोप आहे आणि खिचडीतले असणारे जे खिचडी घोटाळ्यातले पैसे त्यांचे पार्टनर आणि त्यांच्या मुलीच्या खात्यावर आल्याचं समोर आलेलं आहे. अशाने अशा प्रकारचे आरोप करणं हे अत्यंत म्हणजे हास्यास्पद आहे.